कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Jadutona, Aghori Prakar, काळी जादू. बाबाबुवांच्या सांगण्यावरून सुरू असलेला हा प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि या प्रकरणातून अनेक गंभीर गुन्हे देखील घडतायत. अर्थात आम्ही या गोष्टीचं समर्थन करत नाही, पण या फसव्या गोष्टी समोर आणणं गरजेचं आहे. आता हा व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे पुण्याच्या हडपसर भागातून अशीच एक विचित्र घटना समोर आली आहे. घरावर संकट येणार असून ते दूर करण्याच्या बतावणी करत एका भोंदू बाबानं महिलेला गंडवलं आणि साडेतीन लाखांचे दागिने चोरून तो फरार झाला. खेडचा कन्हेरसर येथे राहणारा नीळकंठ सूर्यवंशी असं या भोंदूचं नाव, ज्याला पोलिसांनी अटक केली आहे. आता झालं असं की चव्वेचाळीस वर्षीय फिर्यादी महिलेच्या पतीला दारूचं व्यसन होतं. दोन वर्षांपूर्वी ती आपल्या पतीला घेऊन खेड तालुक्यातील कन्हेरसर मंदिरात देवीच्या दर्शनासाठी गेली होती. तिथेच त्यांना आरोपी सूर्यवंशी भेटला. त्यावेळी सूर्यवंशीनं फिर्यादी महिलेच्या पतीला दारू सोडवण्यासाठी सांगितलं आणि त्यासाठी काहीतरी तंत्रमंत्र करून दिलं. पण योगायोगानं पतीची दारू सुटली आणि महिलेला वाटलं की सूर्यवंशीच्या सांगण्यावरूनच दारू सुटली. त्यामुळे महिलेचा त्या भोंदूबाबावरती विश्वास बसला. मग काय, ती महिला सूर्यवंशीच्या संपर्कात राहिली. घरात कुठलीही अडचण असली किंवा कौटुंबिक समस्या असली, महिला त्या भोंदूला सांगवायची आणि तो तिला मार्गदर्शन करवायचा. महिला आणि सूर्यवंशी मोबाईलवरून एकमेकांच्या संपर्कात होते. त्यानंतर पंचवीस मार्च रोजी त्यानं महिलेच्या मोबाईल क्रमांकावरती फोन केला आणि तुमच्या घरावरती संकट येणार आहे, मी तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला येतो अशी बतावणी त्यानं केलं. त्यानंतर सूर्यवंशीनं सत्तावीस मार्च रोजी महिलेला हडपसर गाडीतळ परिसरात भेटायला बोलवलं. येताना मंगळसूत्र आणि मुलीची सोनसाखळी घेऊन या, मी तुम्हाला दागिने मंत्रून देतो असं सांगितलं. महिलेलाही घरावरती संकट येणार म्हणून विश्वास बसला. दुपारी दीडच्या सुमारास महिलेनं सूर्यवंशीची भेट घेतली. दोघांनी एका रसवंती गृहात रस पिला. त्यानंतर त्यानं महिलेला एक लिंबू दिला. महिलेकडील दागिने मंत्रून देण्याच्या बहाण्यानं मंगळसूत्र, सुवर्णहार, सोनसाखळी असा ऐवज प्लास्टिक पिशवीत ठेवण्यास सांगितलं. दागिन्यांची पिशवी त्याने स्वतःकडे ठेवली आणि महिलेला लिंबू घेऊन पुढे चालण्यास सांगितलं आणि मी सांगितल्यानंतर लिंबू फेकून द्या असं त्याने सांगितलं. त्यानंतर दागिने असलेले पिशवी घेऊन सूर्यवंशी पसार झाला. महिलेनं मागं वळून पाहिलं तेव्हा सूर्यवंशी फरार झाल्याचं लक्षात आलं आणि त्यानंतर ही घटना समोर आली. महिलेनं या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि तक्रार दाखल केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी आणि पथकानं या पसार झालेल्या सूर्यवंशीला अटक केले. त्याच्याकडून चोरलेले दागिने जप्त करण्यात आले. सूर्यवंशीनं अशा प्रकारे आणखी कोणाची फसवणूक केली आहे का याचा तपास देखील पोलीस घेत आहेत. परंतु आमचं तुम्हाला सांगणं एवढंच की अशा फसव्या गोष्टींच्या बळी पडू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.